सॉरी, म्हणजे आम्हाला खूपच उशीर झाला, पण एक टोटल 3 शाळा 4 शाळा करून आम्ही आता इकडे आलो. आणि मॅडमचा आम्हाला फोन आलेला की आपल्या शाळेमध्ये असं कॉम्प्युटर आणि याची वॉटर फिल्टरची आवश्यकता आहे. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं दुसऱ्या की तिसऱ्या कॉलमध्ये त्यांनी परत सांगितलं होतं की इथे आम्हाला ह्या गोष्टी एकदमच गरजेच्या आहेत, कारण की ह्या पाड्यामध्ये ह्या सुविधा नाही आहेत. आणि ते आम्ही बघत आलोय आता तिकडून की कुठल्या कुठल्या सुविधा नाही आहेत आणि काय आहे, कारण ते हे जवळ असून सुद्धा आम्हाला या सुविधा नाही आहेत, आधी थोडं हे वाटत होतं. पण आमचं दुर्गवीर प्रतिष्ठान आणि ह्याला सपोर्ट करणारे फायनान्शियल सपोर्ट लागतो, तो एक आम्हाला कंपनी दिली आहे, एव्ही म्हणून कंपनी आहे ठाण्यामध्ये, त्यांचे मान्यवर आहे ते मंदार सर, या मॅडम आहेत, 4 टीम त्या आमच्यासोबत फिरत आहेत. कारण की त्यांना पण एक बघायचं होतं की कुठपर्यंत आपण ह्या गोष्टी प्रोव्हाइड करतोय वगैरे. आणि तिथल्या त्यात आम्हाला खूपच उशीर झाला आज. आम्हाला वाटलं होतं की पहिली शाळा आपल्याला बोलवतो ना, पहिल्या शाळेमध्ये होतं, पण आम्ही ठरवलं की तिकडून यायचं, त्याच्यामुळे जरा लेट झालं, पण काय हरकत नाही. <clears throat> मुलांना तुम्हाला तुम्ही एकच आहे शाळेवरती?
नाही, आहेत ना दुसऱ्या मॅडम ज्या तुमच्याशी कॉलवर बोलत होत्या त्या आहेत.
ओके ओके ओके.
हा.
मॅडमचा पण तुम्ही एक आभार माना, कारण कसं असतं की तुम्हाला फक्त शिक्षण द्यायचं असेल तर कोणी देऊ शकतं. Mumbai सारख्या ठिकाणी एक असं असतं की शिक्षण कॉम्प्युटर द्यायचाच आहे आपल्या मुलांसाठी, हे त्यांच्या डोक्यात होतं, म्हणून त्यांना आम्ही एक भेटून गेलो की प्रसन्न वागरे म्हणून आहेत आमचे सहकारी, ते इथे येऊन गेले होते. आणि त्यांच्यासमोर आपल्या मॅडमने सांगितलं की आपल्या मुलांना एक जवळच्या युगाशी आपण जोडतोय किंवा सिटी जवळपासून जवळ आहोत, पण आपण एवढे आपल्याकडे कॉम्प्युटर पण नाही, अशा गोष्टीचा त्या मुलांना आपल्याला ज्ञान देणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी विचार केला म्हणून आपल्याकडे ह्या गोष्टी येत आहेत, बरोबर आहे. तर पुढच्या वेळेपासून तुम्ही आता त्या कॉम्प्युटर शिकायला मला वाटतं मॅडमचं आणि हे करतील त्या की कॉम्प्युटरच्या बाबतीत एक अर्धा तासाचा किंवा काय शिकवण्याच्या पद्धतीने तुम्ही. आणि आमचं एक असं असतं की आपलं एक 6 महिन्याने आमची एका दुसरी व्हिजिट होईल इथे, की कसं तुम्हाला येतंय काय किंवा काय. आता मी हे का बोलतोय, कारण की आता लाईट गेले त्यामुळे आपल्याला ते तिथे चालू करताना वाटतं असं होईल, आली तर ठीक आहे त्या वेळामध्ये, पण तुम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करावा हीच इच्छा आहे आमची आणि या टीमची. आणि वॉटर फिल्टर जो आहे आपल्या पाड्यांमध्ये जरी धरण जरी जवळ असलं तरी पण आपल्याला पाण्याची कमतरता कशा पद्धतीने आणि त्याच्यातून त्रास होणारे खूप आहे. जर तुम्ही आत्ताचे लहान मुलं आहेत त्याच्यासमोर काय असं मी जास्त असं मोठं काय बोलणार नाही, पण ते पाणी जास्तीत जास्त तुम्ही ह्या इथे आलात, शाळेमध्ये आलात तर तुमचा एक वेळ असतो ते 9 ते 5 हा पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी अर्धा दिवस तुमचा इकडेच जातो. आणि त्याच्यासाठी ते पाणी तुम्ही जास्तीत जास्त क्लिअर पित असाल तर तुम्हाला पुढचे आजार कमी होतात. पुढचे आजार जर कमी झाले तर तुम्ही शिक्षणामध्ये इथं गोडी लागते तुम्हाला, बरोबर आहे. तुमच्या रजा जर जास्त झाला तर तुमचं शिक्षण कमी होतं. ह्या गोष्टीला अनुसरून आपण तो वॉटर फिल्टर इथं दिलेला आहे. तर पुढच्या वेळेला जास्तीत जास्त वापर त्या पाण्याचा करा, बरोबर आहे. आपले प्रदीप सर आहेत, ते तुम्हाला पुढचं समजा काय असेल त्याच्या बाबतीत तर ते मार्गदर्शन करतीलच या गोष्टीमध्ये. आणि त्याच्या व्यतिरिक्त समजा आपल्याला काय गोष्टी करायच्या या शाळेसाठी तर आपण करूच. त्याबद्दल मी आश्वासित करतो तुम्हाला सर्वांना आणि यांच्या वतीने मी एवढं थांबवतो.